अडीच ते तीन वर्षापूर्वी शिवसेनेचे दोन तुकडे झाल्यानंतर आता पुन्हा राजकीय वर्तुळात सेना फुटीच्या चर्चा रंगल्यात. एकीकडं शिंदे सेनेचे uday samant भाजपच्या साथीनं एकनाथ शिंदेंना धक्का देणार असल्याचं बोललं जातंय, तर दुसरीकडे ठाकरे सेनेचे काही खासदार आपल्या गळाला लागल्याचा दावा शिंदे गटाकडून होतोय. त्यामुळे दोन्हीपैकी कुठली तरी सेना फुटणार हे नक्की मानलं जातं. पण सेनेत नेमकं चाललंय काय? दोन्हीपैकी कुठली सेना फुटण्याची शक्यता जास्त आहे? पक्षांतर बंदी कायद्याचा विचार करता अशी फूट शक्य आहे का? यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दोन्ही शिवसेनेच्या वतीनं मुंबईत मेळावे आयोजित करण्यात आले होते. या मेळाव्यात ठाकरे आणि शिंदेंनी एकमेकांवर दुगाण्या झाडल्या. मात्र तरीही सध्या चर्चा रंगते ती शिवसेनेच्या संभाव्य फुटीची. आधी शिंदे सेनेत काय चाललंय ते पाहूया. शिवसेनेत अभूतपूर्व फूट पाडून एकनाथ शिंदेंनी भाजपाच्या मदतीनं राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळवलं. अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भोगलेल्या शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती. मात्र तब्बल एकशे तीस जागा मिळवलेल्या भाजपानं शिंदेंचा हा हट्ट पुरवण्यास नकार दिला. त्यामुळे त्यांना नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदावर समाधान मानावं लागलं. तेव्हापासून शिंदेंचे रुसवे फुगवे सुरूच असल्याचं दिसतंय. पालकमंत्रीपदाच्या निवडीनंतर तर शिंदे थेट दरेगावात जाऊन रुसून बसले होते. अखेर काही पदांना स्थगिती दिली गेली. मात्र या ना त्या कारणावरून सतत शिंदेंच्या नागदुऱ्या काढाव्या लागत असल्यानं भाजपवाले वैतागलेत. त्यात मागच्या काही दिवसात शिंदेंची पकडही ढिली झाल्याचं दिसतं. तानाजी सावंत यांच्यासह सेनेचे काही आमदार नाराज असल्याचं सांगण्यात येतं. यातील काही आमदार हे शिंदे यांच्यापेक्षा uday samant यांच्या अधिक जवळ गेल्याच्या चर्चा आहेत. सध्या सामंत आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चांगलंच मेतकूट जमलंय. दावोसलाही ही जोडी एकत्र होती. त्यांच्यातील मानसिक गुंतवणूक वाढत असल्याचं वारंवार दिसून येत आहे. हे बघता सामंत यांना पुढं करून आगामी काळात शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम केला जाण्याच्या शक्यता वर्तवल्या जाते. शिंदे सेनेतील एका नेत्याकडं वीस आमदार असून नव्या नेतृत्वाचा उदय होणार असल्याचा दावा विरोधी पक्षाकडनं केला जातो. हे नवं नेतृत्व म्हणजे uday samant. त्यामुळं शिंदेंनी पेरलं तेच उगवणार का की या केवळ अफवा आहेत हे नजीकच्या काळात कळू शकेल. आता ठाकरे सेनेतलं चित्र काय आहे ते समजून घेऊया. uddhav thackeray यांच्या शिवसेनेला लोकसभेत तसं बऱ्यापैकी यश मिळालं. त्यांचे नऊ खासदार निवडून आले, मात्र विधानसभेत त्यांचा आकडा वीस पर्यंत मर्यादित राहिला. असं असलं तरी त्यांचं मुंबईतलं वर्चस्व अजूनही कायम असल्याचं दिसून आलं. त्यात मागच्या काही दिवसांपासून uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सुसंवाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय.
केंद्र स्तरावर नितीश कुमार यांची पुन्हा चुळबुळ सुरू झाली. मुडी स्वभावाचा हा नेता कधीही केंद्रातल्या मोदी सरकारचा पाठिंबा काढू शकतो. अशा वेळी काठावर बहुमत असलेल्या सरकारसाठी uddhav thackeray यांच्या नऊ जागा आणि शरद पवारांच्या आठ जागा महत्त्वाच्या ठरू शकतात. शिंदे यांच्याकडील सात आणि अजितदादांकडील एक अशा आठ जागांपेक्षा या सतरा जागा नक्कीच निर्णायक ठरू शकतील. हे बघता ठाकरेंची सेना आणि फडणवीसांचा भाजप एकमेकांशी जुळवून घेण्यावर भर देत असल्याचं दिसतंय. मात्र असं झालं तर शिंदेंच्या सेनेचं महत्त्व कमी होऊ शकतं. म्हणूनच ठाकरे सेनेची आणखी शकलं पाडता येतील काय यासाठी शिंदे आणि कंपनी प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतं. शिंदेंचं सगळं अर्थपूर्ण असतं. चेहऱ्यावर कुठलाही भाव न आणता ते अगदी शांतपणे खेळ करतात. त्यात uday samant यांचं नेतृत्व पुढं केलं जात असल्याने ते अस्वस्थ दिसत आहेत. अशा वेळी आपलं नेतृत्व पुन्हा दाखवून देण्यासाठी शिंदे सरसावलेत. तर संशयाच्या भोवऱ्यात सापडलेल्या सामंतांनीही आम्ही एकत्र असल्याचं सांगत ठाकरे सेनाच फोडण्याची भाषा केली. राजापूरचे माजी आमदार राजन साळवी आणि कुटुंबियांना मागच्या काही दिवसांपासून इन्कम टॅक्स विभागानं हैराण केले. त्यांना सामंतांनी गळाला लावल्याची खात्रीशीर माहिती मिळते. साळवी विधानसभेत पडले, त्यांच्या विरोधात सामंतांचे बंधू किरण अर्थात भैया सामंत निवडून आले. त्यामुळे साळवी हे शिंदे सामंत सेनेच्या तंबूत जाऊ शकतात. uday samant यांनी ठाकरे सेनेचे तीन खासदार आणि अनेक माजी आमदार आमच्या संपर्कात असल्याचं सांगत तांत्रिक कारणामुळे त्यांचा प्रवेश लांबल्याचं सांगितलंय. मात्र ऑपरेशन धनुष्यबाणसह ऑपरेशन टायगर राबवणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. असं असलं तरी त्यांच्या पक्षाला सहा खासदार तरी गळाला लावावे लागतील असं कायदेतज्ञ म्हणतात. असे सहा खासदार तयार झाले तरी त्यांना स्वतंत्र गट करून संबंधितांच्या पक्षात विलीन व्हावं लागेल अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. मात्र ठाकरे यांना केंद्रातील सहभागापासून रोखण्यासाठी शिंदे फोडाफोडी टू करता ताकद लावू शकतात असं विश्लेषक मंडळींचं म्हणणं आहे. पार्ट वनमध्ये शिवसेना आमचीचचा प्रयोग झाला. मुख्य म्हणजे निवडणूक आयोगानं त्याला संमती दिली. न्याययंत्रणा ही डिम्म राहिल्यानं पक्षांतरबंदी कायद्याची पायमल्ली करणं सोपं गेलं. आता तसं काही होईल असं दिसत नाही. मात्र एखाद्या पक्षात फूट पाडणं किंवा हा पक्ष आमचाच आहे असा दावा करणं काय हे सध्या फार अवघड नसल्याचं राजकीय मंडळी सांगतात. वरच्यांच्या मनात असेल तर दोन्हीपैकी कोणत्याही सेनेत फूट पडू शकते असं म्हटलं जातं. हे बघता कुठली शिवसेना फुटणार हे पाहणं औत्सुक्याचं राहील. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंची सेना फुटणार की शिंदेंची, हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.